हे यांचं आडनाव खरात, मारुती खरात. हे गवळी धनगर. हे पूर्वी असायचं गा गाठा टाकाव, टाकावरती त्यांचं बागाना म्हणून ते आलं ह्या ह्या मुलखात. आता याच्याकडं म्हशी आणि ते आमचं खास जोडदार पहिल्यापासून. त्यांच्या आमच्या म म्हशी गुरु झालं, गुरु झालं, आम्ही एकत्र नाही का मारुती चारायचो आपण. हा हा ना मारुती वाय, तू माहिती सांग की वाईस काय आम्ही करून म्हशी चारतो म्हणून म्हण की.
त्याला आपला टाइम काय आलाय होतो चला आता.
हां,
लहानपणापासून म्हशी चारतो पहिल्यापासून.
तर तुमचा हा पहिल्यापासून व्यवसायच आहे का?
हा वर्षाचे.
तुम्ही लहानपणापासून असताना म्हशी वळताय.
हा.
तर तुम्ही पहिलं कुठं राहायचा?
आम्ही तिकडे प- रानात राहायचो डाकला.
वरती.
हा.
तर आता खाली आला काय?
खाली आलो.
तर मित्रांनो पाहू शकता, हे तुम्ही म्हणसाल हे साफसफाई सर्व काय केली, तर आजूबाजूने हाय असं कशाड उभं आहे आणि इथंच कापलंय. तर आता बट्ट्या चालू झाल्या असत्या म्हणजे कवाच, पर पावसामुळे थोड्या लांबा लांब झाली. तर सर्व मशनीने गवत का काढलंय आणि हे मातीचा भरावा म्हणजे इथं सर्व गुडवी माती टाकायची आणि मग इकडं बट्या थापायच्या, मग इथं ह्या कॉप्या बनवायच्या आणि मग ती लोक कातकरी समाज येऊन हात प्रत्येकाच्या इथं दहा पाच दहा पाच कॉप्या असतात आणि मग ती येऊन बाट्या थापत्यात. तर पाहू शकता हे मातीचं खड्डं म्हणजे शिकून माती घ्यायची आणि मग ह्यातमध्ये आणून तूस भाताची तूस आणि ते माती थापायची आणि मग तशा इटा बनवायच्या. तिकडं पाहू शकता इटा हायता असं त्याने खड्डं बनवल्या ते मग पाणी मग बोर चालू करायचा. तर त्यांचं पण असं भरपूर असं वनवास होत्यात, कारण ती पण अख्ख्या आठ महिने इटा थापतेत आणि मग अख्ख्या उन्हाळाभर बट्ट्या थापून झालं की पावसाळी ती जात्यात घरी. मग पावसाळी त्यांना घरी जाऊन ती तेवढाच आराम घेत असत्या निवांत. तर पाहू शकता मग ह्या गवताचं ती कॉप्या बनवत्यात, कुडू कुडू आणून काटकं मग ती कॉप्या बनवायच्या त्याच्या. तर हा गवताचा लय वापर करतात ती, कारण ह्या गवता निबार आहे. तर ती इथं बट्या बिट्या थापाय आली तर मग त्यांना लाईटीची सुविधा पहिल्यापासून डायरेक्ट इथनंच केलेली, डायरेक्ट पोलच घेतलेला आहे. आणि मग त्यांना लाईटीची पाण्याची याची स काहीच अडचण नाही मग, कारण अख्ख्या आठ महिने पाऊस नसतो, त्यामुळं वाऱ्याची ला पा पावसा पाण्याची काय लाईट जायला अशी अजिबात अपेक्षा नसती. तर तिथं त्यांनीच ईट ठेवलेली आहे, कारण समजा एखाद्या दिवशी जर चक्री बिक्री वादळ झालं बाय चान्स, तर मग ते तारला तार बीर दडकू नाही म्हणून त्या इटांचा वापर केलेला आहे. कारण इजा इटा वजनाचे आहेत, त्यामुळं हलूच शकत नाही तारा, तर त्यामुळं तसं त्यांनी पॅक करून ठेवलेलं आहे. आणि मग अशी साफसफाई केलेली आहे. तर आता आपली मेंढरं इकडं जाण्यासाठी तर ह्या वाटणी म्हणजे एवढं मोठं असं कशाड होतं. आणि मग मेंढराने आपल्या डायरेक्ट इकडून चोप पाडून अशी वाटत तयार केली. या पलीकडं जा तिकून आली तवा असं गावात होतं, पण हाय असं डायरेक्ट चोप पाडली गवताची. पण एवढं मोठ्या गावातनं गवतामधून आपल्याला दिवसभर प्रवास करावा लागतो आणि एवढ्या मोठ्या गवताही संघर्ष करावा लागतो आपल्याला. कारण पाहू शकता किती आपल्या आपल्याहून पण मोठं गावात ही अशी वाट डायरेक्ट मेंढराने चोप पाडलेली आहे. कारण आता डायरेक्ट गावात काढल्यागतच झालं ना डायरेक्ट जागा एक नंबर.